सत्य, प्रश्न आणि सर्वसामान्य जनतेचा आवाज म्हणजे लोकशाही माझा SP news India आणि मी संभाजी पगार.
नमस्कार, मी संभाजी पगार, लोकशाही माझा SP news India. न्यायडोंगरी गटात आता रंगणार आहे एक वेगळी निवडणुकीची लढाई, कारण यावेळेस रणांगणात उतरले आहेत जनतेचा विश्वास असलेले आणि सामाजिक कार्यातून आपली ओळख निर्माण करणारे नाव ॲड भगवान माऊली नामदेव सोनवणे. ही निवडणूक वेगळी आहे, कारण आता मैदानात उभं आहे जनशक्ती आणि त्याच्या विरोधात धनशक्ती. एका बाजूला पैशाचं साम्राज्य तर दुसऱ्या बाजूला जनतेचा आवाज. एका बाजूला सत्ता तर दुसऱ्या बाजूला समाजकार्याची मशाल. भगवान माऊली सोनवणे हे नाव काही नवीन नाही. न्यायडोंगरी गटात त्यांनी वर्षानुवर्ष लोकांसाठी काम करत लोकांच्या मनात घर केलंय. LLB, BA, B.Ed English आणि पत्रकारिता या शिक्षणासह ते वकिलीच्या क्षेत्रातही सक्रिय असून त्यांचा आवाज आहे जनतेच्या न्यायासाठीचा. 1 जुलै 2014 रोजी त्यांनी सुरू केलं दैनिक नांदगाव आवाज हे वर्तमानपत्र. केवळ बातम्या देण्यासाठी नव्हतं, तर सामान्य लोकांच्या समस्या आणि न्यायासाठी आवाज उठवण्यासाठी होतं. सोनवणे यांनी पत्रकारितेला जनतेच्या हक्काचं शस्त्र बनवलं. 14 एप्रिल 2018 रोजी स्थापन झालेल्या नवक्रांती युवक संघाच्या माध्यमातून त्यांनी हजारो युवकांना एकत्र आणलं. समाजात नव्या विचारांची बीजे पेरली आणि दिलं घोषवाक्य, एक युवक एक झाड. या उपक्रमातून गावोगावी जाऊन हजारो झाडे लावली, पर्यावरण रक्षणाचं भव्य उदाहरण घालून दिलं. युवा जागर अभियानाद्वारे गावोगावी जाऊन युवकांना प्रबोधन दिलं. शिक्षण, रोजगार आणि सामाजिक जबाबदारी याबद्दल जागृती केली. 2017मध्ये साकोरा गटातून कब्बशी या निशाणावर अपक्ष उमेदवारी करत त्यांनी स्पष्ट दाखवून दिलं की सत्ता नव्हे तर सेवा हीच खरी ताकद असते. 2019मध्ये नांदगाव विधानसभा निवडणुकीतही कब्बशी निशाणावरून अपक्ष लढत देऊन त्यांनी लोकांच्या मनात विश्वास निर्माण केला की जनशक्तीच मोठी असते, धनशक्ती नव्हे. 2019 ते 2024 या 5 वर्षांत त्यांनी जिल्हा परिषद शाळा वाचल्याच पाहिजे ही मोहीम राबवली. शाळांमध्ये जाऊन विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप केलं, हजारो दप्तरांचे वितरण केलं आणि शिक्षणाचं महत्त्व वाढवलं. खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी क्रिकेट स्पर्धांमध्ये बक्षीस वाटप करून तरुणाईला नवा आत्मविश्वास दिला. मुलगी वाचवा अभियानांतर्गत कन्यादिनी बलसंगोपन किट वाटप करून समाजात जागर निर्माण केली. नांदगाव शहरात भव्य काव्यसंमेलनाचं आयोजन करून संस्कृतीचा गौरव वाढवला आणि नवक्रांती विचार समिती स्थापन करून युवकांना दिला नव्या भारताचा विचार. भगवान माऊली सोनवणे यांचा प्रवास हा केवळ निवडणुकीचा नाही, तर संघर्षातून उभ्या राहिलेल्या माणसाचा प्रवास आहे, ज्याने पैशाच्या झगमगाटातही आपली प्रामाणिकता कायम ठेवली. समाजातील प्रत्येक वर्गासाठी काम केलं. गरीब असो वा शेतकरी, विद्यार्थी असो वा बेरोजगार, सर्वांच्या आवाजात माऊलीचा विश्वास दिसतो. आज पुन्हा एकदा न्यायडोंगरी गटात रणसज्ज झाले आहेत माऊली सोनवणे. आता ही निवडणूक फक्त मतांची नाही, ही निवडणूक आहे विचारांची, ही निवडणूक आहे बदलाची.
जनतेमध्ये एकच चर्चा सुरू आहे, न्यायडोंगरी गटात पुन्हा उठतोय जनतेचा जयघोष. एकीकडे पैसा पण दुसरीकडे प्रामाणिकपणा, एकीकडे प्रभाव पण दुसरीकडे जनतेचा विश्वास. आणि या लढाईत ठरवेल जनता कोणासोबत उभं राहणार. आज प्रत्येक गावात, प्रत्येक चौकात एकच घोषणा ऐकू येते, जनशक्तीचा जयघोष सुरू झालाय, माऊलीसोबत न्यायडोंगरीचा विश्वास उभा आहे. आणि हीच आहे खरी ताकद समाजकार्यातून घडलेल्या नेतृत्वाची. संघर्षातून तयार झालेलं हे नाव आता न्यायडोंगरीच्या मातीसाठी उभं आहे. जनतेच्या हक्कासाठी लढणारं हे नेतृत्व धनशक्तीच्या आवाजात हरवणार नाही, कारण माऊली हा आवाज आहे लोकांचा आणि लोकशाहीचा. मी संभाजी पगार, लोकशाही माझा SP news India. Lokshahi Maza SP news India, सत्याचा आवाज, जनतेचा विश्वास. जिथं जनता तिथं लोकशाही माझा.